जय महाराष्ट्र. नमस्कार, मी सचिन सुभाष राणे जुचंद्र. सर्वप्रथम नायगाव पूर्व येथील सर्वच नागरिकांना दिवाळी सणाच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळी म्हटलं की फटाके आलेच आणि फटाके म्हटलं म्हणजे आतिषबाजी तर होणारच. मग फटाके लहान असो वा मोठे असू देत, त्यातून आगीचे लोळ तर उठणारच. त्या आगीमध्ये आपले जीवन उजळून निघाले तर आपल्याला फायदा, नाहीतर त्या आगीनेच आपण भाजलो किंवा आपली वाहने किंवा आपले घर जळाले तर मात्र आपले नुकसानच. मी यासाठी म्हणत आहे की दिवाळी हा सण प्रत्येक जाती धर्माचे लोक साजरा करतात, पण फटाके मात्र लहान मुले आणि तरुण जास्तच वाजवतात. मी मुद्द्यावर येतो. दिवाळी सणाला गालबोट लावण्याचे प्रकार घडण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे फटाके खरेदी करताना आपल्या स्थानिक गाववाल्यांच्या फटाक्यांच्या नेहमीच्याच दुकानातून फटाके खरेदी करा. नव्याने निर्माण झालेल्या फटाक्यांच्या दुकानात खरेदी करू नका. आता या फटाक्यांच्या आतमध्ये काय समाजकंटकांनी काय ठेवलं हे आपल्याला माहीत नसतं, म्हणून कृपा करून सर्वच नागरिकांना विनंती आहे की बाहेरून कुठेतरी स्वस्त मिळतात म्हणून फटाके आणून आपल्या मुलांना देऊ नका. त्यात घातक केमिकल्स असू शकते किंवा एखादा असा फटाकी ज्याचा धमाका झाल्यावर तुमचे घरही पडू शकते. म्हणून कुठूनही काहीतरी खरेदी करण्याच्या भानगडीत तुम्ही पडू नका. फटाके जास्त प्रमाणात घरी आणून नाही ठेवायचे असतात, हे प्रथम लक्षात घ्या. त्याचप्रमाणे आपल्याला आता अंगण नाही आहे अंगणात फटाके वाजवायला, त्यामुळे शेजाऱ्याच्या दरवाजात फटाके वाजवताना त्याचे नुकसान होणार नाही याची प्रथम काळजी घ्या. कारण आता तुमचे शेजारी काय आपले सर्व स्थानिक नाही आहेत, त्यामुळे परप्रांतीय काहीतरी खुसपट काढून आपल्याशी वाद घालतील. कुणी आपले उगाच दिवाळी आपली पोलीस स्टेशनच्या चकरा मारण्यात जाईल, त्यामुळे प्रत्येकाने काळजी घ्या. त्याचप्रमाणे रस्त्यावर फटाके वाजवताना पेट्रोल आणि CNGच्या गाड्यांजवळ वाजवू नका, कारण आता रस्ता वाहनांच्या पार्किंगनेच भरलेला आहे आणि रस्त्यावरून ये-जा करणाऱ्या नागरिकांच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे त्यांचे कपडे जळणार नाहीत किंवा त्यांना काही इजा होणार नाही याची प्रथम काळजी घ्या. काही जणांना आता सवयच आहे की कुणी रस्त्यावरून येत असेल तर मुद्दाम त्याच्या बाजूला फटाका पेटवून ठेवायचा आणि तो आल्यावर धमकन फटाका फुटला आणि तो येणारा काही कुणीही त्यामुळे अचानक दचकला तर तुम्ही मात्र हसून दात काढणार. हा प्रकार थांबवा. मी पुन्हा एकदा सांगतो की दिवाळी सणाला गालबोट लावण्याचा कुणीही प्रयत्न करू नका. हा दिवाळी सण आमचा आहे, प्रत्येक प्रभू श्री रामचंद्रांना आपले आराध्य दैवत मानणाऱ्यांचा आहे. त्यामुळे असत्यावर सत्याचा विजय असलेल्या या सणाला आम्ही खोटं काम करणार नाही, कुणालाही त्रास देणार नाही, कुणाची खोडी काढणार नाही आणि प्रभू श्री रामचंद्र यांचे विचार घेऊन हा दिवाळी सण आपल्याला सुखा समाधानाने आनंदात घालवायचा आहे, हे प्रथम लक्षात घ्या. उगाच आपल्या राक्षसी विचार घेऊन आपल्याला रामायण करायचं नाही आहे, हे प्रथम लक्षात घ्या. दिवाळी सण मजेत घालवा. पुन्हा एकदा सांगतो, आपल्या स्थानिकांकडून फटाके खरेदी करा, जिथे राहता तेथेच फटाके खरेदी करा. आता तुम्ही म्हणाल, स्थानिकांकडून का फटाके खरेदी करायचे, परप्रांतीयांकडून का नाही खरेदी करायची? स्थानिक लोक नेहमी दुकान चालवतात, दरवर्षी दुकान चालवतात, आयुष्यभर ते हेच काम करत आलेले आहेत. त्यांना क्वालिटी माहिती आहे, कुठला फटाका कुठल्या दुकानातून चांगला मिळतो, कुठे क्वालिटी चांगली आहे, कोण प्रामाणिक आहे, कोण अप्रामाणिक आहे, स्थानिकांना बरोबर ठाऊक असतं. त्याच्यामुळे फटाके खरेदी करताना स्थानिकांच्या दुकानातून फटाके खरेदी करा, हे मी तुम्हाला नम्रतापूर्वक सांगतो. आणि जेथे आहात तेथेच फटाके खरेदी करा. कुठून तरी बाहेर मुंबईवरून किंवा इथून मोठमोठ्या कुठून तरी लांबून आणू नका, स्वस्त मिळतात म्हणून. आवर्जून सांगतोय मी, उद्या तुमचंच नुकसान होईल त्यामुळे. जय आगरी कोळी आदिवासी बांधव, जय जुचंद्र, जय जुचंद्रवासी. रिक्षा चालक मालक संघटना जुचंद्र यांचा विजय असो. सहज रक्षणाय खल निग्रहणाय सत्यमेव जयते. जय महाराष्ट्र. आणि रस्त्यावर धूळ आहेच, त्यामुळे आता जास्त धूर करून जिथे दिसेन असं करू नका. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.